जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपले ह्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर Official, या नवीन चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आजचं टायटल तुम्ही बघितलं असेल की कुत्र्याच्या स्पर्शामुळे महापातक वगैरे लागतं असं तुम्ही त्या टायटलमध्ये वाचलं. किस्सा काय घडला तो सुद्धा सांगूया. किस्सा आहे साधारणतः एका महिन्यापूर्वीचा. एका महिन्यापूर्वी बीड शहरामधून एक ताई आणि त्यांचा मुलगा, म्हणजे ताई वयस्कर होत्या, साधारणतः त्यांचं वय पासष्ट किंवा सत्तरच्या भोवताली असावं. त्यांचा मुलगा चांगला तीस पस्तीसच्या वयाचा होता. असे हे दोन माय लेकरं बीडवरून आले. येण्याचं कारण असं की ते सतत कॉल करायचे जगदंबा देवी संस्थानला की आंधळे सरांच्या भेटीची तारीख द्या, उपासना शिबिराची तारीख द्या. आणि त्यांना सांगण्यात यायचं की बुवा सहा महिने सात महिने आमच्याकडे ओपीडी फुल आहे, आमच्याकडे तारीख नाही आहे. आता सततचा नकार ऐकल्यानंतर त्या ताईंना असं वाटलं की बाबा आपण प्रत्यक्ष जाऊन जर सरांना भेटलो किंवा तिथे प्रत्यक्ष जाऊन जर तारीख घेतली तर सहा सात महिन्याच्या ऐवजी आपल्याला थोडी लवकर तारीख मिळू शकते. या आशेवरती बीड शहरामधून ह्या ताई देऊळगाव राजाला आल्या. त्या ताईंचं नाव, आडनाव, त्यांचा परिचय गुप्त ठेवत आहोत आपण, जसं बऱ्याच वेळेला कोणाचा परिचय देत नाही. हा व्हिडिओ मी एक महिना उशिरा यासाठी बनवतोय की ताबडतोब जर त्यावेळेला मी व्हिडिओ बनवला असता तर मला असं वाटलं असतं की जी घटना त्यावेळेला घडली एका महिन्यापूर्वी, तर आपण ताबडतोब ॲक्शनला रिॲक्शन देतोय. तर मी एक महिना वेट केलाय आणि नवरात्रीच्या शुभ पर्वामध्ये निवांतपणे हा व्हिडिओ मी एका महिन्यानंतर शूट करतोय. तर त्या ताई आल्या. संध्याकाळी साधारणतः आरतीची वेळ होती तेव्हा त्या पोहोचल्या. आमची आरती वगैरे सुरू झाली, त्यांना चहा पाणी वगैरे केला, त्या बसल्या. त्यानंतर त्या ताई म्हटल्या की सर मी तुमचे खूप व्हिडिओ पाहते, मी तुमची फार मोठी फॅन आहे, मला तुमचे सर्व व्हिडिओ व्हिडिओचे विषय आवडतात. त्यानंतर त्या म्हटल्या की मी स्वतः भरपूर मेडिटेशन करते. म्हटलं अरे वा, खूपच छान आहे. म्हटलं कुठले मेडिटेशन करता? मग त्यांनी त्यांची पार्श्वभूमीसुद्धा सांगितली की बुवा मी पहिले प्रजापिता ब्रह्मकुमारीचं मेडिटेशन करायचे, म्हणजे ओम शांतीचं मेडिटेशन करायचे, आणि त्यानंतर मी आता आध्यात्मिक मेडिटेशन करते आणि मी नाममंत्र करते, अनेक महाराजांची पुस्तकं वगैरे वाचते. आणि एक फार मोठ्या गुरूंचं नाव त्यांनी सांगितलं, जे गुरु माझ्या परिचयाचे नाही आहेत, पण त्या तिकडच्या भागामध्ये त्यांचं बऱ्यापैकी मोठं नाव आहे बीड जिल्ह्यामध्ये. अशा एका मोठ्या आध्यात्मिक गुरूंचं त्यांनी नावसुद्धा सांगितलं. म्हटलं तुम्हाला एवढा मोठा आध्यात्मिक वारसा लाभलेला आहे आणि तुम्ही उपासना शिबिर करण्यासाठी उत्सुक आहात, हा माझ्यासाठी आनंदाचा विषय आहे, तुमच्यासारख्या उपासकांची गरज आहे, असा आमचा विषय सुरू होता. तेवढ्यामध्ये काय झालं की माझी त्या ठिकाणी पाळलेली फिमेल डॉग म्हणजेच कुत्री, म्हणजे माझ्याकडे एक कुत्री आहे जिचं वय सध्या दहावं वर्ष तिला लागलंय.
साधारणतः मला असं वाटतं की दोन हजार सोळामध्ये मी त्या कुत्रीला घरी आणलं असावं. आता सध्या दोन हजार पंचवीस आहे, तर नऊ वर्ष तिचे पूर्ण झालेले आहे. फिमेल डॉग आहे ती. आता ही जी माझी कुत्री आहे हिचे वैशिष्ट्य असं की ही कुत्री दिवसभर माझ्यासोबत असते, जेवताना माझ्यासोबत असते, म्हणजे माझ्या ताटाच्या बाजूला बसून जेवण करते, आंघोळीच्या वेळेला माझ्यासोबत असते, माझ्यासोबत तिच्याही अंगावरती मला कधी कधी पाणी ओतावं लागतं, तिलाही आंघोळ घालावी लागते. त्याबरोबरच झोपायलाही माझ्यासोबतच असते. मी घरभर काही काम करत असलो की ती माझ्या पाठीमागे फिरत असते, शेपूट हलवत तिची. अशा पद्धतीनुसार त्या कुत्रीला माझ्याशिवाय अजिबात जमत नाही, मलाही तिच्याशिवाय जमत नाही. आम्ही एकामेकांचे हॅबिच्युअल झालेलो आहोत. आता अशी ती माझी कुत्री एकदम पळत आली बाहेरून आणि माझ्या मांडीवरती चढून बसली. तर ती कुत्री माझ्या मांडीवर चढून बसल्यावर त्या ताईंच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले. त्यांनी तिरस्काराचे आणि हिडीसपणाचे भाव चेहऱ्यावर आणले. बरं म्हटलं ठीक आहे बाबा, कोणाकोणाला कुत्र्याचं वावडं असते, वावडं म्हणजे बा नाही आवडत कोणाला कुत्रं, त्यामुळे होऊ शकतं, मी काही त्याला जास्त असं हे घेतलं नाही. त्यानंतर माझी कुत्री माझ्या मांडीवरून उठली आणि त्या बीडच्या ताईंचा वास घ्यायला लागली. म्हणजे कुत्र्याची प्रवृत्ती असते, नवीन कोणीही व्यक्ती जर आला ज्याला कुत्रा ओळखत नाही तर तो त्या व्यक्तीचा वास घेऊन हा व्यक्ती आपला आहे की नाही, त्याच्या भावना काय, संवेदना काय इत्यादीचा आढावा किंवा अंदाज घेत असतो. तसं त्या कुत्रीने त्या ताईंचा वास घ्यायला सुरुवात केली. जसा त्या कुत्रीने वास घ्यायला सुरुवात केली तसं ह्या ताईंनी त्या कुत्रीला head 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 असं केलं. तरीही मला वाईट वाटलं नाही. कारण काय आहे, कुत्रा हा एक क्रूर प्राणी मानण्यात येतो. खरं पाहता तो तेवढा क्रूर नाही आहे, काही मोजके भटके कुत्रेच हल्ला करतात, पण ठीक आहे, मान्य करूया की बुवा तो एक क्रूर प्राणी आहे. त्याच्या अंगामध्ये विषाणू जीवाणू असतात किंवा कुत्र्यापासून रॅबीज नावाचा रोग होतो, सर्व गोष्टी मला मान्य. त्यामुळे जर कोणी कुत्र्याला हाडहाड करत असेल तर मला त्याच्यामध्ये राग येत नाही, ठीक आहे. पण खरी गंमत त्यानंतर आली. त्या ताई मला म्हणायला लागल्या की सर तुम्ही एवढं आध्यात्मिक तुमचं कार्य आहे आणि तुम्ही कुत्री कसं काय पाळलीत? म्हटलं कशी काय म्हणजे? नाही म्हटल्या, आपल्यासारख्या धार्मिक व्यक्तींना कुत्रं पाळायचा अधिकार नाही. म्हटलं का नाही? त्यानंतर त्या ताईंनी सांगितलं की त्या म्हटल्या मी जे गुरु केले त्या गुरूंनी आम्हाला असं ज्ञान सांगितलंय, कुत्र्या मांजराचा स्पर्श जर आध्यात्मिक व्यक्तींना होत असेल तर आध्यात्मिक व्यक्तींच्या अंगातील सर्व सकारात्मक ऊर्जा कुत्र्या मांजराच्या अंगामध्ये खेचली जाते. त्यामुळे पुढच्या जन्मामध्ये तो कुत्रा किंवा ती मांजर मनुष्य देहाला प्राप्त होतात आणि आपण स्वतः कुत्र्या किंवा मांजराच्या जन्माला जातो. आता हे सर्व तत्वज्ञान ऐकून पहिले तर हसावं की रडावं हे कळेना. तरी मी त्यांना म्हटलं, अहो आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगतो, म्हणजे आपल्याला चौऱ्याऐंशी लाख योनीमधून फिरावं लागतं. मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये कुत्रा योनीसुद्धा आहेच ना, मांजर योनीसुद्धा आहेच ना, आपल्यालाही कुत्रा किंवा मांजराचा जन्म घ्यावा लागेलच ना. आणि मग तो जन्म कधी ना कधी तर घ्यावा लागणारच असेल तर मग या जन्मामध्ये, मनुष्य जन्मामध्ये आपल्याला कुत्र्या मांजराचं एवढी भीती का, कुत्र्या मांजराबद्दल एवढा तिटकारा का असावा?
त्या ताई म्हटल्या नाही नाही, पण ते काही असो सर, पण कुत्र्या मांजरापासून मी नेहमी दूर राहते. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मग त्या ताईचा आणि माझं थोडंसं शास्त्रार्थ झाला, म्हणजे शास्त्रावरून थोडं थोडं बोलणं झालं. मी त्या ताईंना विचारलं, म्हटलं तुम्ही म्हणता की कुत्र्याच्या शरीराला स्पर्श झाल्यामुळे मनुष्याची ऊर्जा निघून जाते. त्याच्या पुढे जाऊन त्या बोलल्या, म्हणे एवढंच नाही, कुत्र्याला नुसता स्पर्श झाला तरी मनुष्याने स्नान करावं. कुत्र्याच्या स्पर्शामुळे महापातक लागतं, महापाप लागतं आणि त्यापासून सुटका नाहीये. त्यामुळे जेवढं पुण्य केलं तेवढं जर गमवायचं असेल तर कुत्र्याला स्पर्श करावा. त्यामुळे म्हटलं आता त्या कुत्रीने मला वास घेतला, मला आता ताबडतोब बीडला जाऊन आंघोळ करावी लागेल. मग माझं सटकलं, मी झापून काढलं. एका शब्दामध्ये त्या ताईंना सांगितलं, मनुष्यांबद्दलची द्वेषभावना मी मनुष्यांची समजू शकतो की एका मनुष्याला दुसऱ्या मनुष्याबद्दल द्वेषभावना आहे, मत्सर भावना आहे, परंतु एका मुक्या प्राण्याबद्दल एवढी द्वेष आणि मत्सरी भावना, तीही जी व्यक्ती मेडिटेशन करते, जी व्यक्ती स्वतःला आध्यात्मिक म्हणवून घेते, जी व्यक्ती पोथी पुराण वाचते, जी व्यक्ती नामजप करते आणि जी व्यक्ती एका मोठ्या गुरुचा शिष्य म्हणून स्वतःला मिरवून घेते आणि जी व्यक्ती पासष्ट ते सत्तर वर्ष वयाची आहे, अशा पद्धतीच्या व्यक्तीच्या मुखामध्ये प्राण्यांबद्दल एवढे गलिच्छ वाक्य शोभत नाहीत. मी एका शब्दामध्ये सांगितलं, म्हटलं तुम्ही जर उपासना शिबिराला आल्या तर माझी कुत्री इथंच राहील. त्या म्हटल्या नाही, कुत्री इथं तुम्ही ठेवायला नाही पाहिजे. म्हटलं मग तुम्ही शिबिरालाच येऊ नका ना, मला तुमची गरज नाहीये. शब्दाने शब्द वाढला. त्यानंतर त्या मला म्हटल्या, एका कुत्र्यासाठी तुम्ही माझं शिबिर रद्द करत आहात, मी बीडवरून इथं आले. म्हटलं तुम्ही तुमच्या उपकाराला आलात, माझ्या उपकाराला नाही आलात. तुमचं काम होतं, तुम्हाला गरज होती, तुम्हाला शिबिर हवं होतं म्हणून तुम्ही आलात. आमच्याच घरी याल, आमच्याच कुत्र्यांना नावं ठेवाल. मुळामध्ये कुत्रा विषय महत्त्वाचा नाही. कुत्रा माझं असो, तुमचं असो, शेजारचं असो, पाजारचं असो किंवा रस्त्यावरती ओरडणारं भटकटणारं कुत्रं असो, विषय तो आहे कुत्र्यांबद्दल, मुक्या प्राण्यांबद्दल द्वेष किती असावा. आणि आता या विषयाच्या उहापोहाकडेही वळूया. तो यासाठी की जर कुठले गुरु महाराज किंवा महंत अशा पद्धतीनं शिष्यांना शिकवण देत असतील की कुत्र्याचा स्पर्श झाल्यामुळे तुम्ही पापी बनता, तुम्हाला पातक लागतं, तुमचं पुण्य कुत्र्यामध्ये निघून जातं, मग सर्वात मोठे पापी तर मला ते देव वाटतात ज्या देवांनी स्वतःचं वाहन म्हणून कुत्रा स्वीकारलेला आहे. मार्तंड भैरव कोणाला म्हटलं जातं? मार्तंड भैरव म्हणजे खंडेराव, खंडोबा. या खंडोबाच्या मोठ्या पितळी मूर्तीच्या पायाशी आपल्याला सदैव कुत्रा दिसतो. जेजुरी गडावरती सुद्धा कुत्र्याची मूर्ती आहे. या खंडोबाच्या सोबत त्या कुत्र्याची सुद्धा पूजा केली जाते. खेड्यापाड्यामध्ये आज सुद्धा जर एखादा कुत्रा दारामध्ये आला तर खंड्या आला, खंड्याला भाकर टाका किंवा खंड्याला चपाती द्या, अशा पद्धतीनुसार वक्तव्य केलं जातं. म्हणजे खंडोबाच्या नावावरून कुत्र्याला खंडू किंवा खंड्या म्हणण्याची पद्धत आहे. अशा पद्धतीनुसार खंडोबाचा प्राणप्रिय असणारा कुत्रा तो अपवित्र आहे.
बरं, कालभैरव, मूळ भैरवाचा अवतार म्हणजे काळभैरव. भैरवाच्या अवतारातून इतर सर्व अवतार तयार झाले. या काळभैरवाचं वाहन स्वतः कुत्रा आहे, तुम्ही त्याला सुद्धा त्या ठिकाणी अपवित्र मानाल. बरं ठीक आहे, भैरव खंडोबा कोणाला पटत नसेल कदाचित, कारण थोडीशी उग्र दैवत आहेत. चला आपण शांती देवतेकडे जाऊया. अखिल जगाचे गुरु, जगत गुरु म्हणजे दत्तात्रय महाराज. दत्तात्रय महाराजांच्या जवळ आपल्याला किती कुत्रे दिसतात? तीन ते चार कुत्रे आपल्याला प्रत्येक फोटोमध्ये दिसतात म्हणजे दिसतात. दत्तात्रयांनी स्वतःचे चोवीस गुरु मानले. चोवीस प्राण्यांना, त्या प्राण्यांच्या चांगल्या गुणधर्माला त्यांनी स्वतःचा गुरु म्हणून स्वीकारलं. त्यापैकी एक प्राणी कुत्रा आहे, त्यांनी कुत्र्यामधलाही चांगला गुणधर्म स्वीकारून त्याला स्वतःचा गुरु मानलेला आहे. दत्ता महाराजांच्या जवळ तर कपिला गाय आणि कुत्रा सदैव असतो. मग तुम्ही दत्त महाराजांचाही धिक्कार कराल, त्यांनाही अपवित्र मानाल. एक साधे सवसधे ही दृष्टी असली पाहिजे. म्हणजे एक गोष्ट साध्य करण्यासाठी सर्वांना त्याच दृष्टीने बघा. मनुष्यांमध्येही तोच परमेश्वर आहे, कुत्र्यामध्येही तोच आहे, मांजरामध्ये तोच आहे, किडा मुंगी पशु पक्षी कीटक साप विंचू घोडा गाय बैल सर्वांमध्ये ईश्वर परमात्माच सामावलेला आहे, कारण सर्वांची प्राणज्योत एकच आहे. हाताची पाची बोटं जरी वेगवेगळी असली तरी पाची बोटं जेव्हा एकत्र येतात तेव्हा मुठच तयार होते ना. तेव्हा जेव्हा सर्व पाणी प्राणी मात्र अंतामध्ये विलीन होतात, त्यांचा अनंत काळामध्ये ते परमेश्वरामध्ये सामावले जातात, तेव्हा फक्त ब्रह्मस्वरूप ज्योतीच राहते. तेथे तू मी कुत्रा मांजर घोडा गाय मनुष्य हे भेद राहत नाहीत. जसं आपण महाभारतामध्ये बघतो, महाभारताचं तुंबळ युद्ध झालं. या तुंबळ युद्धामध्ये धर्म विरुद्ध अधर्म असं ते युद्ध होतं, पाप विरुद्ध पुण्य असं ते युद्ध होतं, नीती आणि अनीती कपट कारस्थान यांचं ते युद्ध होतं. या युद्धामध्ये पुण्यवान कोण तर पाची पांडव, कारण त्यांच्यासोबत साक्षात भगवंत परमात्मा श्रीकृष्ण होते. आणि दुर्जन कोण तर ते शंभर कौरव, की ज्यांनी दुर्योधन आणि दुःशासनाचं ऐकून अनेक पापं केली होती. पण जेव्हा स्वर्गारोहण झालं, स्वर्गारोहणाचं तुम्ही वर्णन महाभारतामध्ये वाचा, स्वर्गामध्ये गेल्यावरती पाची पांडवांच्या आधी कौरव त्या ठिकाणी जाऊन बसलेले होते, कारण भगवंताच्या जवळ पापी आणि पुण्यवान दोन्ही गोष्टी समसमान आहेत. तुमच्या कर्मावरती तुमची जागा ठरत असते. त्यामुळे कुत्र्याला त्याचा जो जन्म मिळालेला आहे तो त्याच्या कर्मामुळे मिळालेला आहे. कुत्र्याचं आयुष्य ते केवढं, दहा ते पंधरा वर्ष, तो बिचारा तेवढं जगेल, त्यानंतर तो पुढच्या गतीला प्राप्त होईल. पण आपण मुख्या मांजराबद्दल कुत्र्यांबद्दल असले हीन हिडीस आणि मत्सर स्वरूपी विचार ठेवणं कदापि योग्य नाही. त्यामुळे फक्त एका कुत्र्याच्या अपमानामुळे मी बीडच्या ताईंना तारीख देण्याचं टाळलं. आणि वास्तविकता आहे, मी शिबिर घेत असताना माझी कुत्री बऱ्याचदा माझ्यासोबत बसलेली असते, उपासकांना तिचा स्पर्श होतो. आता ज्या ताईंना कुत्रीचा स्पर्श चालतच नाही, उपासना करताना जर त्या ताईला कुत्रीने स्पर्श केला तर मग आम्ही भर शिबिराच्या मध्ये यांना आंघोळीसाठी बाटलीभर पाणी आणून द्यायचं कुठून, आणि यांना नेमकी आंघोळ घालायची कुठे, हाही मोठा यक्ष प्रश्न आमच्यासमोर राहिला असता. त्यामुळे एका कुत्र्याच्या विषयावरून त्या ताईंचं शिबिर मी रद्द केलं.
एकच सांगतो, हे विचार काही पटण्याजोगे नव्हते, आवडण्याजोगे नव्हते. आणि हा व्हिडिओ मी या नवीन चॅनलवरती यासाठी अपलोड करतोय की या चॅनलची निर्मितीच मुळामध्ये यासाठी केलेली आहे की असे काही बरेचसे विषय की जे विषय मला जगदंबा देवी संस्थान प्लॅटफॉर्मवरती मोकळे बोलता येत नाही, ते आपण ह्या चॅनलवरती सामायिक करत असतो. याही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब. नमो आदेश.